चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.
Ready?
Ready?
1, 2, 3, action. नमस्कार मंडळी, विनोद
नमस्कार मंडळी, मनोरंजनाचं
कळलं? जे काम आपल्याला येत नाही ते आपण करू नये.
मुद्दाम चुकला तुम्ही. <laughs> चुकलात नाही, तुम्हाला येते. मी तेच म्हणणार की तुम्ही इतके हुशार आहात,
नाही ग. नमस्कार मंडोळी, दे बघ मंडुळी पाहिलंस, असं माझं होतं.
मुद्दाम करताय तुम्ही. I can't believe that.
मंडुळी मंडुळी कोणीतरी म्हटलं होतं <laughs> आयुष, नमस्कार मंडोळी कधी अगदी बिगिनिंगला म्हटली होती ना.
I can't. मीच <laughs> मी विसरूच शकत नाही. अजय अतुल दादा आले होते आणि मी त्यांची इतकी डाय हार्ट फॅन आहे की ते जेव्हा मी ज्यांची फॅन असते असे लोक येतात ना, ते आम्ही फंबल करतेच करते. सो तेव्हा ते आले होते आणि the very first thing, नमस्कार मंडुळीच, तेच चुकले मी. आणि ते आजही मला मंडुळी, हाय मंडुळी, हाय मंडुळी, कशी आहेस, अशीच हाक मारतात.
सो असं होऊ शकतं की मी ज्यांचा फॅन आहे त्यांच्यासमोर मी फंबल करू शकतो.
That I don't know.
I am your fan.
Oh shut up, कुछ भी.
संपूर्ण महाराष्ट्र तुझं फॅन आहे. ज्या पद्धतीने जत्रेची प्रत्येक भागाची सुरुवात तू करतेस तसं करायचा प्रयत्न मला जमतोय का असा एक ट्राय मारून बघितला, पण जेणो काम टेनो ठाय.
तुम्हाला सगळं जमू शकतं जगातलं.
चल शेवटचा ट्राय करूया एकत्र.
ओके, या, ओके ओके. मुद्दाम चुकायचं नाही, बी ऑनेस्ट, मुद्दाम नाही चुकायचं.
नाही, सो एकदा परत लाईन. नमस्कार मंडळी.
हां, मनोरंजनाचं इंद्रधनुष्य घेऊन सज्ज झाले.
हा बस, आता ठरलं.
1 2 3 and action.
नमस्कार मंडळी, मनोरंजनाचा इंद्रधनुष्य घेऊन सज्ज झाले तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा, विनोदाचा बोनस.
नमस्कार मंडळी, मनोरंजनाचं इंद्रधनुष्य घेऊन सज्ज झाली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा, विनोदाचा बोनस. सी, मी म्हणाले होते की तुम्हाला सगळं जमतं.
Not bad. नाही हो,
It's just the anyway buttering. <laughs> तुम्ही खूप गोड गोड बोलता.
तुम्हाला
That's good thing. तुम्ही सतत कौतुक करत राहता. मूड खराब असेल तरी छान होतो की वाव, ओके, बरी आहे मी, इतकी वाईट नाही आहे. हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे 7 वर्ष जे चालू आहे ते because of this positivity. आपले सचिन गोस्वामी सर, मोठे सर, ह्यांचं जे एक टीम बांधणी आहे, ते जसं लोकांना ग्रूम करतात, जसं टॅकल करतात, I think it's a team work.
या पॉझिटिव्ह नोटवरती आता इतक्या वेळ आम्ही जे बी रोल रेकॉर्ड करत होतो ते थांबवून खऱ्या एपिसोडला मी आता सुरुवात करतोय.
<laughs> ओ
नमस्कार मंडळी, MHJ Unplugged आजच्या पॉडकास्टमध्ये माझ्यासोबत आहेत the beautiful, the ravishing, the evergreen Prajakta Mali. हास्यजत्रेच्या आमच्या संपूर्ण टीममध्ये सतत कधीही कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत एखाद्या इन्फॉर्मेशनसाठी म्हणा किंवा एखाद्या अचीवमेंटसाठी कायम तथास्तू म्हणणारी आमची मैत्रीण Prajakta Mali.
<laughs>
प्राजक्ता, कसं वाटतंय MHJ Unplugged येऊन?
मला मस्त वाटतं. एकतर घरच्या प्लॅटफॉर्मवर आल्याचं फिलिंग आहे जे नसतं बाहेर ठिकाणी, भीती असते, पण इथे एक तर तुम्ही आहात, आपली मैत्री आहे, आपलाच सेट आहे, <laughs> त्यामुळे it's home coming.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूत्रसंचालनाची मला सवय नाही त्याच्या.
मलाही नाही.
<laughs>
अरे 970 एपिसोड केलेस ना.
मी प्रेक्षक म्हणून येते. मला असं वाटतं की मी पहिला प्रेक्षक आहे जत्रेचा आणि सुरुवातीच्या 4 ओळी फक्त छान उत्साहाने हसतमुख पद्धतीनं आपल्याला त्या करायच्यात आणि प्रेक्षक म्हणून छान एन्जॉय करायचा आहे शो. हे मला पहिलं जे शेड्यूल होतं आपलं तेव्हा मला जमलं नाही. मी काहीतरी प्रेशर घेऊन बसले आणि मला कळलं हे नाही वर्कआउट होणार आहे, नाही तर मी प्रेशराईज होऊन होऊन मी ॲक्च्युअल माझे जोक मी ऐकणारच नाही, मेंदूमध्ये जाणारच नाही ते. मग मला सेकंड शेड्यूलपासून मी स्वतःला ट्विक केलं, म्हणलं तू बघ, फक्त बघ, कार्यक्रम बघ and you enjoy yourself. So अजूनही मी स्वतःला अँकर म्हणत नाही, मी प्रेक्षक आहे आणि त्याच पद्धतीनं मी आदरातिथ्य जे करायचं, एक छान प्रेक्षक आपल्या आवडीचा कार्यक्रम बघत असताना कसं होईल त्याचं, असंच मी ट्रीट करते आणि त्यामुळे ते चाललंय. <laughs>
पण मला मधल्या काळामध्ये एक माहिती अशी कळली आहे की खूप लोक गळ टाकून बसले होते की आमच्यासाठी अँकरिंग करशील का, आमच्या रियालिटी शोचं अँकरिंग करशील का, आमच्या इव्हेंटचं अँकरिंग करशील का. नंतर नंतरच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या विचारणा करणाऱ्यांसाठी अशा पद्धतीच्या फोन्सला एंटरटेन पण केलं गेलं नाही. इतकं तुला अँकरिंग करायचं नव्हतं, मग हास्य जत्रेचं अँकरिंग कसं काय स्वीकारलं आणि कसं काय घडलंय?
ते असतं ना नशिबामध्ये. I think it's that, it's destiny first of all. Secondly, मला नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडतात. मग चॅलेंज म्हणून किंवा एक्सपिरियन्स म्हणून की तू अनुभव घे ना. मी म्हणतच नाही तू करिअर म्हणून ते स्वीकार किंवा ती विंग ओपन कर, नाही, तू ॲटलिस्ट एक्सपिरियन्स कर. या तत्वावर आपण एक हे करूया, त्याचं काय म्हणू आपण, एक सत्र करूया अख्खं आणि दुसऱ्या सत्राला नाही म्हण, असं माझं ठरलेलं डोक्यामध्ये. तर मी तेवढंच करणार होते की आपण छान बघूया की हे पण कसं असतं आणि मग आपण निघून जाऊया. पण मग सेकंड सत्राच्या वेळेस मला प्रसाद ओक म्हणाले, तू सेकंड कर हा बाई, नाहीतर लोकांना असं तुला काढलंय, तू गेली हे लोकांना नाही कळणार, तुला काढलंय मुद्दाम असं वाटेल, त्यामुळे सेकंड करणं मस्ट आहे, तू थर्ड नको करू. अशा काही ना काहीतरी गोष्टी येत राहिल्या आणि ते कंटिन्यू झालं. आणि लॉकडाऊनमध्ये आपणच फक्त <laughs> चालू होतो, त्यामुळे ते कंटिन्यू झालं. आणि लॉकडाऊन नंतर माझं पूर्ण पर्स्पेक्टिव्ह चेंज झालं याच्याकडे बघण्याचं, की आता हे पुण्यकर्म झालंय. आता आम्हाला तुझं काम आवडतं, तू किती छान दिसतेस, किती गोड हसतेस, यापेक्षा तुमचा चेहरा बघून, तुम्हाला हसताना बघून आम्ही हसतो, तुमच्या कार्यक्रमामुळे आम्ही हसत असतो, आम्हाला जेवताना आनंद मिळतो, त्याच्याशिवाय आम्ही झोपत नाही. हास्यजत्रा बघितली की आम्हाला छान झोप लागते. या कॉम्प्लिमेंट्स मला फार महत्त्वाच्या आणि खूप मोठ्या वाटायला लागल्या. आणि मग मला असं वाटलं की हे पुण्यकर्म आहे, हा जो सेट आता झालेला आहे फॉर्मॅट, याला हात गालबोट नाही लागलं पाहिजे. तुझ्या कुठल्याही मला आता कंटाळा आला वगैरे असं माझं खूप वेळा होतं ना, कारण मला ॲक्च्युली फार व्हरायटी नाही आहे परफॉर्म करायला आणि मी पूर्ण वेळ लोकांना वेगवेगळ्या या, कारण मी पूर्ण वेळ पण बघा ना, if you are a performer आणि तुम्ही पूर्ण वेळ इतर लोकांना परफॉर्म करताना बघताय, वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट करताना बघताय, कॅरेक्टर्स करताना बघताय, तर तुम्हाला हे वाटणार हॅलो मी एकच गोष्ट करतेय and there is nothing new to it, असं माझं होत झालेलं मध्यंतरी.
होता असं कंटाळा आला असं? हो, असं सांगतेस तू.
बट then पुन्हा एकदा तेच की आता या फॉर्मॅटला धक्का लावू नको, कारण हे लोकांच्या आयुष्यामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी आणतंय, इतका आनंद आणतंय, याला हलवू नका.
मी माझी आठवण सांगतो प्राजक्ताबद्दलची. सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी Sony मराठीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा भेटायला आले आणि आमचं ठरलं की विनोदी कार्यक्रम करूया आणि अँकर कोण, सूत्रसंचालन कोण करेल. आणि सोशल मीडियावरती एक ब्लॅक अँड व्हाईट फोटो मी तुमचा पाहिला होता आणि मी मोठ्यांना तो फोटो पाठवला आणि मी म्हटलं ह्यांची ऑडिशन करा. तर आमच्या टीममधनं गणेश किंवा
दशरथ I guess.
नाही, आमच्या टीममधून कोणीतरी, मुळात मी ते आठवलं, म्हणजे मला ते आठवत पण नाही आणि आठवण्याची गरज पण नाही, कारण तो नकारच आला नाही ना, कारण ते स्टेटमेंट असं होतं की ती नाही करणार.
पण नाही. हां. <laughs>
आणि मोठ्यांना मी म्हटलं नाही आपण ऑडिशन करूया.
We should give it a try.
तो दिवस आणि आज
हाचा दिवस. ज्या ज्या कार्यक्रमांच्या नावामध्ये महाराष्ट्र हा शब्द आहे तो कार्यक्रम लोकप्रिय पण होतो, खूपच लोकांपर्यंत पोहोचतो आणि दीर्घकाळ लक्षात राहतो, असं एक पूर्वानुभव आहे माझा.
पुण्याच्या धनकवडी, बिबवेवाडी, कात्रज परिसरामध्ये साधारण तुमचं बालपण गेलं आणि तिथून पुढे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये ललित कला केंद्रामध्ये BA dramatics केलं
BA and MA in performing arts, dance, Bharatanatyam.
आणि तिथपासून आता सिनेमाची निर्माती,
<laughs>
काय सांगाल?
खरं सांगू, माझं काहीच ठरलेलं नव्हतं.
हो.
शाळेत असताना मला बरेच जण विचारायचे काय होणार मोठं होऊन, आणि माझं विशेष काय ठरलेलं नसायचं. आणि मला एक दोन गोष्टी वाटत होत्या. मला एक खूप सोशल सर्व्हिसविषयी, मला माझ्या मनात फार समाजाविषयी काहीतरी केलं पाहिजे ही भावना फार लहानपणापासून रुजली होती. मे बी माझ्या आजोबांमुळे, कारण माझे वडील, वडिलांचे वडील हे खूप लांबून वगैरे पाणी आणून झाडं लावायचे, झाडं जगवायचे आणि शेती करायचे पुण्यामध्ये. आणि माझे आईचे वडील आर्मीमध्ये होते, वडील पोलीस खात्यात CIDमध्ये होते तेव्हा.
अच्छा.
आणि मला ते बघताना असं वाटायचं की हे आपण पण केलं पाहिजे, आपल्यासाठी पण आहे हे. तर मला असं वाटायचं आयदर मी पोलीस व्हावं किंवा शिक्षिका व्हावं, एवढंच मला वाटत होतं. पण डान्स मला आईनी आईच्या इच्छेनुसार, तिच्या आवडीनुसार टाकलं. आणि माझा स्वभाव असा आहे की मग ज्याच्यात मी पडले ना, मग ते पूर्ण एकदम असं झापड लावून 101% देऊन करायचं. त्याच्यामध्ये अजिबात 1% पण बोट ठेवायला जागा नाही ठेवायची.